नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण परत एकदा बघणार आहोत एक स्पेशल अशी इटालियन डिश. मी एक वेगळ्या प्रकारची स्पॅगेटी आज बनवणार आहे, ती म्हणजे चीझी गार्लिक स्पॅगेटी. एकदम सोपी अशी ही स्पॅगेटी आहे करायला. जितकी करायला सोपी तितकीच उत्कृष्ट टेस्टलाही लागते. चला तर ही सोपी आणि भारी अशी स्पॅगेटी करायला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एका बाउलमध्ये पाणी गरम करायला ठेवते आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपल्याला खोल आणि मोठं असं भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये कमीत कमी 2 लिटर तरी पाणी मावायला हवं. आणि त्यामध्येच आपल्याला थोडं चिमटभर मीठ घालायचं आहे आणि अशा प्रकारे स्पॅगेटी आपल्याला यामध्ये उकळायला सोडायची आहे. तुम्ही बघू शकता, अर्ध्यापेक्षा जास्त स्पॅगेटी पाण्यामध्ये डुंबली पाहिजे. आता स्पॅगेटी उकळेपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊयात. एक कांदा मी इथे छान बारीक असा चिरून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, एकदम बारीक याचं टेक्स्चर यायला हवं कांद्याचं. बघा, या पद्धतीने आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. बघा, खूप सोपी आहे ही स्पॅगेटी करायला, याची प्रोसेस फार लांब होत नाही. बघा, फटाफट आपण एक कांदा चिरून घेतला आहे. आता त्याचप्रमाणे आपल्याला इथे लसणाच्या पाकळ्यासुद्धा बारीक स्लाइसमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. बघा, जितक्या बारीक तुम्ही याच्या स्लाइस कराल तितकं याला छान टेक्स्चर येईल पास्त्याला. बघा, मस्त इथे एकदम थिन स्लाइस मी गार्लिकच्या करून घेणार आहे. भरपूर गार्लिक मी यूज केलेला आहे, साधारण एक गाठा पूर्ण वापरलेला आहे लसणाचा. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला अशा प्रकारे बटर मेल्ट करायला टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता, साधारण इथे 100 ग्रॅम बटर मी यूज केलेलं आहे. या प्रकारे ते मेल्ट व्हायला सुरुवात झालं की आपल्याला त्यामध्ये आपण जो लसूण स्लाइस करून घेतलेला होता तो या पद्धतीने घालून घ्यायचा आहे. भरपूर लसूण मी इथे घातलेला आहे, कारण आपलं फ्लेवर स्पॅगेटीला गार्लिकचंच असणार आहे. या पद्धतीने 2 ते 3 मिनटं गार्लिक बटरमध्ये होऊ द्यायचा. त्यानंतर आपण यामध्ये भरपूर कांदा घालायचा आहे. बघा, अशा प्रकारे कांदा आपला जास्त शिजायला नको, तर आपल्याला ते कांदासुद्धा 2 मिनटं फार तर फार परतवून घ्यायचा आहे.
तो ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण कांदा होऊ द्यायचा. बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपण यामध्ये चिली फ्लेक्स घालणार आहोत 2 चमचे छोटे आणि मिक्स हर्ब्स 1 चमचाभर यामध्ये घालायचं आहे अशा पद्धतीने. आणि तुम्हाला आणखी तिखट जर पास्ता हवा असेल तर तुम्ही यामध्ये ब्लॅक पेपरसुद्धा घालू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये पॅमेझॅन चीज घालायचं आहे. बघा या पद्धतीने किसून मी तो घेतला होता. पॅमेझॅन चीज हे एक प्रिझर्व केलेलं चीज असतं, गुड क्वालिटीचं तुम्ही चीज याला म्हणू शकता. त्यानंतर हा चीज मेल्ट होण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे या पद्धतीने. आणि हे पूर्ण ग्रेव्ही जी आहे आपली ती झाकून चीज मेल्ट करायचं आहे. बघा या पद्धतीने आपण ते चीज मेल्ट करून घेणार आहे. तुम्हाला जास्त चीज इथे घालायचं तुम्ही घालू शकता. मस्त आपलं चीज इथे छान मेल्ट झालं आहे. तुम्ही जास्त चीज वापरलं तर तुमची ग्रेव्ही आणखी चीजी होईल. त्यानंतर मी यामध्ये भरपूर असं कोथिंबीर घातलेलं आहे आणि इथे आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे. तर यामध्ये आपण जो उकळलेला पास्ता आहे आपला तो अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. मी इथे दोघा जणांसाठी पास्ता बनवते आहे, तर 100 ग्रॅम स्पॅगेटी मी फक्त यूज केली होती ड्राय. त्यानंतर आपण तो पास्ता जो आहे तो ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचा आहे. तर इथे चिमट्याचा वापर आपण करायचा, जेणेकरून तो व्यवस्थित परफेक्टली असा मिक्स होईल आहे ग्रेव्हीमध्ये अशा पद्धतीने. आणि मिक्स झाल्यावर आपण यामध्ये काळं मीठ घालणार आहोत. बघा आपण जो बटर यामध्ये घातलेला त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे आपण कमी इथे काळं मीठ घालणार आहोत. आपला पास्ता इथे रेडी झाला आहे. आता मी तो छान सर्व करून घेणार आहे. खूप टेम्पटिंग असा हा आपला गार्लिक चीजी पास्ता दिसतो आहे, तुम्ही बघू शकता. आणि याची टेस्ट ही अफलातून लागते. करायला जितका तो सोपा आहे तितकीच भारी त्याची चव आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही हा पास्ता कधी करून बघताय ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका खमंग आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you.